नमस्कार मित्रांनो, प्रयोगाचं नाव आहे दर्शकांच्या साहाय्याने आम्ल व आम्लारींची ओळख.
उद्देश: दर्शकांचा वापर करून आम्ल व आम्लारी ओळखणे.
या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे अमोनियम हायड्रॉक्साईड, व्हिनेगर, लिंबाचा रस, खाण्याचा सोडा, साबणाचे पाणी, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, ऊर्ध्वपातित पाणी, फिनॉल्फ्थॅलिन, मिथिल ऑरेंज, निळा लिटमस कागद, तांबडा लिटमस कागद, परीक्षानळ्या, परीक्षानळी स्टँड.
1 ते 4 क्रमांक लिहिलेल्या 4 परीक्षानळ्या स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येक परीक्षानळीमध्ये सुमारे 5 मिलीलीटर लिंबाचा रस घ्या. तांबड्या लिटमस कागदाची पट्टी पहिल्या परीक्षा नळीतील द्रावणात बुडवा. निळा लिटमस कागदाची पट्टी दुसऱ्या परीक्षा नळीतील द्रावणात बुडवा. तिसऱ्या परीक्षा नळीमध्ये फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. चौथ्या परीक्षा नळीमध्ये मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षा नळ्यांमधील द्रावणे चांगली हलवून घ्या. प्रत्येक परीक्षा नळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. लिंबू रसाची निरीक्षणे. पहिल्या परीक्षा नळीमधील तांबड्या लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. दुसऱ्या परीक्षा नळीमधील निळा लिटमस कागद तांबडा होतो. तिसऱ्या परीक्षा नळीमधील फिनॉल्फ्थॅलिन रंगहीन राहते. चौथ्या परीक्षा नळीमधील मिथिल ऑरेंज गुलाबी होते. चारही परीक्षा नळ्यांतील द्रावणे फेकून द्या व परीक्षा नळ्या पाण्याने स्वच्छ धुवा. 4 स्वच्छ परीक्षा नळ्या परीक्षा नळी स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येकीत सुमारे 5 मिलीलीटर व्हिनेगर घ्या.
तांबड्या लिटमस कागदाची पट्टी पहिल्या परीक्षानळीतील द्रावणात बुडवा. निळ्या लिटमस कागदाची पट्टी दुसऱ्या परीक्षानळीतील द्रावणामध्ये बुडवा. तिसऱ्या परीक्षानळीमध्ये फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. चौथ्या परीक्षानळीतील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षा नळ्यांमधील द्रावणे चांगले हलवून घ्या. प्रत्येक परीक्षानळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. व्हिनेगर द्रावणाचे निरीक्षणे. तांबड्या लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. निळा लिटमस कागद तांबडा होतो. फिनॉल्फ्थॅलिन रंगहीन राहते. मिथिल ऑरेंज गुलाबी होते. ही सर्व निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा. परीक्षानळ्या पाण्याने स्वच्छ धुवा. 4 स्वच्छ परीक्षानळ्या स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येकीमध्ये सुमारे 5 मिलीलीटर अमोनियम हायड्रॉक्साईड घ्या. तांबड्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 1 मधील द्रावणात बुडवा. निळ्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 2 मधील द्रावणात बुडवा. परीक्षानळी 3 मधील द्रावणात फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षानळी 4 मधील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षा नळ्यांमधील द्रावणे चांगले हलवून घ्या. प्रत्येक परीक्षानळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. अमोनियम हायड्रॉक्साईड द्रावणाचे निरीक्षणे. तांबडा लिटमस कागद निळा होतो. निळा लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. फिनॉल्फ्थॅलिन गुलाबी होते. मिथिल ऑरेंज पिवळे होते. ही सर्व निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा. परीक्षानळ्या धुवून घ्या. पुन्हा 4 परीक्षानळ्या स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येकीमध्ये सुमारे 5 मिलीलीटर खाण्याच्या सोड्याचे द्रावण घ्या. पहिल्या परीक्षानळीमध्ये तांबड्या लिटमस कागदाची पट्टी बुडवा.
दुसऱ्या परीक्षानळीतील द्रावणामध्ये निळा लिटमस कागदाची पट्टी बुडवा. तिसऱ्या परीक्षानळीमधील द्रावणात फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब घाला. परीक्षानळी 4 मधील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षानळ्यांमधील द्रावणे चांगली हलवून घ्या. प्रत्येक परीक्षानळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. खाण्याच्या सोड्याच्या द्रावणाची निरीक्षणे. तांबडा लिटमस कागद निळा होतो. निळा लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. फिनॉल्फ्थॅलिन गुलाबी होते. मिथिल ऑरेंज पिवळे होते. ही सर्व निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा आणि परीक्षानळ्या धुवून घ्या. पुन्हा 4 परीक्षानळ्या स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येक परीक्षानळीमध्ये सुमारे 5 मिलीलिटर साबणाचे पाणी घ्या. तांबड्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 1 मधील द्रावणात बुडवा. निळ्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 2 मधील द्रावणात बुडवा. परीक्षानळी 3 मधील द्रावणात फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षानळी 4 मधील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षानळ्यांमधील द्रावणे चांगले हलवून घ्या. प्रत्येक परीक्षानळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. साबणाच्या पाण्याची निरीक्षणे. तांबडा लिटमस कागद निळा होतो. निळा लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. फिनॉल्फ्थॅलिन गुलाबी होते. मिथिल ऑरेंज पिवळे होते. ही निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा. परीक्षानळ्या धुवून घ्या. 4 स्वच्छ परीक्षानळ्या स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येक परीक्षानळीमध्ये सुमारे 5 मिलीलिटर विरल हायड्रोक्लोरिक आम्ल घ्या. तांबड्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 1 मधील द्रावणात बुडवा. निळ्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षानळी 2 मधील द्रावणात बुडवा. परीक्षानळी 3 मधील द्रावणात फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षानळी 4 मधील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका.
परीक्षा नळ्यांमधील द्रावणे चांगले हलवून घ्या. प्रत्येक परीक्षा नळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची निरीक्षणे. तांबड्या लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. निळा लिटमस कागद तांबडा होतो. फिनॉल्फ्थॅलिन रंगहीन राहते. मिथिल ऑरेंज गुलाबी होते. ही सर्व निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा. परीक्षा नळ्या धुवून घ्या. 4 स्वच्छ परीक्षा नळ्या परीक्षा नळी स्टँडमध्ये ठेवा. प्रत्येकीमध्ये सुमारे 5 मिलीलीटर ऊर्ध्वपातित पाणी घ्या. तांबड्या लिटमस कागदाची पट्टी परीक्षा नळी 1 मधील द्रावणात बुडवा. निळा लिटमस कागदाची पट्टी परीक्षा नळी 2 मधील द्रावणात बुडवा. परीक्षा नळी 3 मधील द्रावणात फिनॉल्फ्थॅलिन या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षा नळी 4 मधील द्रावणात मिथिल ऑरेंज या दर्शकाचे 2 ते 3 थेंब टाका. परीक्षा नळ्यांमधील द्रावणे चांगले हलवून घ्या. प्रत्येक परीक्षा नळीतील द्रावणाच्या रंगातील आणि लिटमस कागदाच्या रंगातील बदलांची निरीक्षणे करा. ऊर्ध्वपातित पाण्याची निरीक्षणे. तांबड्या लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. निळ्या लिटमस कागदाच्या रंगात बदल होत नाही. फिनॉल्फ्थॅलिन रंगहीन राहते. मिथिल ऑरेंज नारंगी राहते. इथे पिवळसर नारंगी रंग दिसतो आहे. मिथिल ऑरेंजचे जास्त थेंब घातल्यास नारंगी रंग दिसेल. ही सर्व निरीक्षणे निरीक्षण तक्त्यात नोंदवा आणि परीक्षणाळ्या स्वच्छ धुवून घ्या. या निरीक्षण तक्त्याप्रमाणे निष्कर्ष याप्रमाणे आहे. लिंबाचा रस आम्लधर्मी आहे. व्हिनेगर आम्लधर्मी आहे. अमोनियम हायड्रॉक्साईड आम्लारीधर्मी आहे. खाण्याचा सोडा आम्लारीधर्मी आहे. साबणाचे पाणी आम्लारीधर्मी आहे. विरल हायड्रोक्लोरिक आम्ल आम्लधर्मी आहे आणि ऊर्ध्वपातित पाणी उदासीन आहे. या प्रयोगाचे अनुमान.
आम्लारीमध्ये तांबडा लिटमस कागद निळा बनतो. आम्लामध्ये निळा लिटमस कागद तांबडा बनतो. रंगहीन फिनॉल्फ्थॅलिन आम्लारीमध्ये गुलाबी बनते. नारिंगी रंगाचे मिथिल ऑरेंज आम्लामध्ये गुलाबी आणि आम्लारीमध्ये पिवळे बनते. ऊर्ध्वपातित पाणी हे उदासीन असते. अशा प्रकारे विविध दर्शके आम्लधर्मी आणि आम्लारीधर्मी द्रावणे ओळखण्यासाठी उपयुक्त ठरतात.